हल्ली अगं असं होत नाही की 2-2 महिने तुमच्या सेटचं काम चालू आहे आणि एखाद्या चित्रपटासाठी विशेष अशा सेटची निर्मिती होतीये, हे सगळंच दुर्मिळ आहे आत्ताच्या काळात. तर हे सगळं या घबाडकुंडच्या निमित्ताने होतंय. मी या शैलीमध्ये आधी काम केलं नव्हतं, म्हणजे भयपट या शैलीमध्ये काम केलं नव्हतं. तर अशा गोष्टीसाठी मला कोणीतरी विचारतंय हे मला फार आनंददायी होतं. मी, कुशल आणि संदीप पाठक आम्ही घडलं बिघडल्यानंतर आत्ता एकत्र काम करतोय.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम, एक अशी अभिनेत्री जिने आता थांबायचं नाही असंच म्हणत जे काम सुरू केलं आहे ना, म्हणजे अशी प्राजक्ताताई माझ्यासोबत आहे. ताई कशी आहेस?
मस्त आहे.
काय सांगणार की आता एक वेगळ्या धाटणीचा आणि marathi इंडस्ट्रीत एवढा मोठा सेट उभारणं हेच फार कठीण होतं आणि आता एवढा मोठा सेट आहे, या सेटवर पहिल्यांदा आलेलं तेव्हा कसं वाटलं होतं गं?
मी ना पहिल्यांदा आले तेव्हा रात्री आले होते, त्यामुळे मी अशी मला गूढ वाटत होतं सगळं की हे सगळं इथे काय चालू आहे आणि हे किती भव्य दिव्य आहे. आणि या पद्धतीच्या चित्रपटात काम करायला मिळणं म्हणजे हे खूप सुखद आहे. कारण हल्ली अगं असं होत नाही की 2-2 महिने तुमच्या सेटचं काम चालू आहे आणि एखाद्या चित्रपटासाठी विशेष अशा सेटची निर्मिती होतीये, हे सगळंच दुर्मिळ आहे आत्ताच्या काळात. तर हे सगळं या घबाडकुंडच्या निमित्ताने होतंय की आम्ही एका छान सेटवर काम करतोय आणि मी तर म्हणतोय हा सेट नाहीये, ही आमच्यातली एक व्यक्तिरेखा आहे.
येस, आणि ती बोलते सुद्धा ना तुझ्याशी मध्ये.
हो, ती बोलेल काही वेळाने असं मला वाटतं. <laughs>
पण तेच म्हणाली, जसं आता मी म्हणाली आता ठरवलंय ना, आता थांबायचं नाहीच.
हे प्रेक्षकांनी ठरवलंय माझ्याकरता आता थांबायचं नाही, त्यासाठी सगळ्या रसिक प्रेक्षकांचे खूप आभार आणि त्यांना सगळ्यांना खूप प्रेम, कारण तुमच्या सहकार्याशिवाय हा दिवस येणं शक्य नव्हतं.
येस, पण आता marathi प्रेक्षक ना खूप जागृत झालाय आणि आता त्यांना वेगवेगळे जॉनर हवेत, असाच एक हा जॉनर आहे. घबाडकुंडाची जेव्हा विचारणा झाली तेव्हा काय सगळ्यात गोष्ट असते ना की ती आवडली, मनाला भावली आणि मग मी हे करणार असं ठरलं.
मी या शैलीमध्ये आधी काम केलं नव्हतं, म्हणजे भयपट या शैलीमध्ये काम केलं नव्हतं. तर अशा गोष्टीसाठी मला कोणीतरी विचारतंय हे मला फार आनंददायी होतं. आणि संजय नवगिरे जे आमचे लेखक आहेत त्यांच्याबरोबर मी अनेक चित्रपट केलेले आहेत, त्यामुळे मला ते कसं लिहितात किंवा माझ्यासाठी काय लिहिणार ह्याची खात्री होती पूर्ण. आणि अल्याड पल्याड पाहिल्यापासून मला प्रीतम SK. Patil यांच्याबरोबर काम करायचं होतं, तर ती इच्छा माझी लगेच पूर्ण होती, त्यामुळे मी खूप खुश होते अगं. म्हणजे
येस, पण मला एक सांग की जेव्हा भयपट असं करायचा विचार येतो तेव्हा असं होतं ना की भूत आणि हे सगळ्या गोष्टी, काय प्रिपरेशन केली आहेस कलाकार म्हणून की आता माझी भूमिका अशा टाईपची येणार आहे, तर असं असतं ना की आपण थोडा अभ्यास करूया.
नाही नाही नाही, मी काहीही अभ्यास केलेला नाहीये, प्रिपरेशन काहीही केलेलं नाहीये.
येस,
मी डिरेक्टर्स आर्टिस्ट आहे असं मला वाटतं. मी माझा दिग्दर्शक जे सांगेल, ज्या पद्धतीने त्याच्या डोक्यात भूमिका असेल आणि मग आमची चर्चा होऊन जे ठरेल ते मी करेन असं माझं.
पण मला एक सांग, थोडी हिंट देऊ शकतेस की कशा जॉनरची तुझी भूमिका असणार आहे, आणि कारण की हा HORROR कॉमेडीही असणार आहे, सो तुझा जॉनर कशा टाईपचा असणार आहे?
नाही मी सांगू शकत.
तुम्ही त्यासाठी चित्रपटगृहात याल याची मला खात्री आहे की मी नक्की या चित्रपटात काय करतेय.
येस, नक्कीच बघतील. पण मला आता पुन्हा एकदा तेच विचारायचं की एवढा मोठा सेट आहे आणि यात जे सगळं काही घडतंय, एवढी छान स्टारकास्ट आहे, त्यांच्यासोबत किती मजा करतेस?
अरे खूप मजा येते. मी, कुशल आणि संदीप पाठक आम्ही घडल्या बिघडल्यानंतर आत्ता एकत्र काम करतोय, तर ती धमाल आहे. देवदत्त बरोबर काम करण्यासाठी मी खूप उत्साही आहे. शशांक शिंदेबरोबर मी काम केलेलंच आहे आणि यातील अनेक कलाकारांबरोबर मी काम केलेलं नाहीये, पण मला नेहमीच न काम केलेल्या लोकांबरोबर काम करायला आवडतं, कारण त्यानिमित्ताने तुम्हाला स्वतःला जोखता येतं असं मला वाटतं.
येस, पण आता थांबायचं नाही. हा सिनेमागृहात इतका गाजला, आता घबाडकुंड घेऊन येतेस, प्रेक्षकांना काय सांगायला आवडेल?
हे सगळं तुमच्या सहकार्याशिवाय शक्य नाहीये. आम्ही चित्रपट निर्मिती करून ती तुमच्यापर्यंत पोहोचवू शकतो, पण ती यशस्वी करणं, ती पाहायला उठून चित्रपटगृहात जाणं हे सर्वस्वी तुमच्यावर अवलंबून आहे. त्यामुळे कृपया ते करा आणि घबाडकुंडला सुद्धा यश मिळवून द्या.
येस, नक्कीच. आणि नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही भेटू तेव्हा मला ह्या भूमिकेबद्दल नक्की तू सांगशील अशी अपेक्षा ठेवते.
नक्की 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 आपण त्यावरच बोलायला भेटू.
Yes, thank you so much.
<laughs> Thank you, thank you.
All the very best.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.